डायबिटीज म्हणजे एखादा एकसंध आजार नव्हे, तर अनेक कारणांनी होणारी वैद्यकीय स्थिती आहे. टाईप 1 आणि टाईप 2 या सर्व परिचित प्रकारांव्यतिरिक्त अलीकडेच आंतरराष्ट्रीय डायबिटीज महासंघाने टाईप 5 डायबिटीज या नव्या प्रकाराला मान्यता दिली आहे. हा प्रकार इतरांपेक्षा वेगळा आहे, कारण याचं मूळ ऑटोइम्युन विकृती जसं की टाईप 1 किंवा खराब जीवनशैली जसं की टाईप 2 नसून बालपणीच्या किंवा गर्भावस्थेतील कुपोषणात आहे. टाईप 5 डायबिटीज प्रामुख्याने त्या लोकांमध्ये दिसतो जे बालपणी किंवा गर्भावस्थेत प्रथिनं, ऊर्जा, अत्यावश्यक पोषक तत्वांपासून वंचित राहिलेले असतात आणि यामुळे शरीरात अग्न्याशय पूर्ण विकसित होत नाही आणि यामुळे विशेषतः इन्सुलिन तयार करणाऱ्या बीटा पेशींची संख्या कमी राहते. त्यामुळे पुढे जाऊन इन्सुलिन निर्मिती अपुरी पडते आणि डायबिटीजची लक्षणे दिसून येतात. या प्रकाराबाबत झालेल्या प्राण्यांवरील संशोधनात असं स्पष्ट दिसून आले की बालपणीच्या पोषणाच्या कमतरतेमुळे बीटा पेशींचा विकास खुंटतो आणि हे निष्कर्ष वैज्ञानिकदृष्ट्या टाईप 5 डायबिटीजच्या संकल्पनेला बळ देतात. टाईप 5 ही वैद्यकीय समस्या असली तरी तिचं मूळ हे सामाजिक पोषणासंबंधित धोरणांशी जोडलेलं आहे. सध्या जगात 20 ते 25 दशलक्ष लोक टाईप 5 डायबिटीजने ग्रस्त असण्याची शक्यता आहे, परंतु त्यांच्या निदानाची प्रक्रिया सुरू झालेली नाही. हा आजार विशेषतः गरीब आणि कुपोषित समुदायामध्ये आढळतो. त्यामुळे हा एक सार्वजनिक आरोग्याचा मोठा मुद्दा ठरतो. केवळ वैद्यकीय उपाय पुरेसे नाहीत. पोषणदृष्ट्या साधारण गर्भवती महिलांची काळजी, सामाजिक असमानता दूर करणं गरजेचं आहे. इतर डायबिटीज प्रकारांमध्ये टाईप 1 हा ऑटोइम्युन असतो, टाईप 2 हा जीवनशैलीशी संबंधित असतो. गर्भकालीन डायबिटीज हार्मोनल बदलांमुळे होतो. मॉडी आणि निओनेटल डायबिटीज हे अनुवंशिक असतात, तर टाईप 3C हा पँक्रियाटायटिस किंवा कर्करोगानंतर उद्भवतो. टाईप 5 डायबिटीजची ओळख ही केवळ वैद्यकीय संकल्पना नाही, तर ती एक सामाजिक आरसा आहे. डायबिटीजवर उपाय करताना गरिबी, पोषण, शिक्षण या मुळापासून विचार करणं अत्यंत गरजेचं आहे.